आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण 20 म्हणी पाहणार आहोत. आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार? याचा अर्थ आहे, जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय. आपला हात जगन्नाथ. याचा अर्थ आहे, आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. आलिया भोगाशी असावे सादर. याचा अर्थ आहे, जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आयत्या बिळात नागोबा. याचा अर्थ आहे, दुसऱ्यांच्या कष्टावर स्वतःचा स्वार्थ साधणे. आवळा देऊन कोहळा काढणे. याचा अर्थ आहे, शिल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. याचा अर्थ आहे, ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आधी पोटोबा मग विठोबा. या म्हणीचा अर्थ आहे, आधी स्वतःच्या पोटापाण्याचा विचार करणे व नंतर अन्य काम करणे. अति तेथे माती. या म्हणीचा अर्थ आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. या म्हणीचा अर्थ आहे, जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पाय धरी. म्हणीचा अर्थ आहे, शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. असतील शिते तर जमतील भुते. या म्हणीचा अर्थ आहे, आपल्या भरभराटीचा काळ असला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. म्हणीचा अर्थ आहे, जिथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोचता भलत्याच ठिकाणी पोचते. आगीतून फुफाट्यात. याचा अर्थ आहे, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. अर्थ आहे, किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे. इकडे आड नि तिकडे विहीर. याचा अर्थ आहे, दोन्ही बाजूनी अडचणीत सापडणे.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. याचा अर्थ आहे उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. याचा अर्थ आहे विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. गर्वाचे घर खाली. अर्थ आहे गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गुरुची विद्या गुरुला फळली. याचा अर्थ आहे एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. गोगलगाय नि पोटात पाय. याचा अर्थ आहे एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.